पार्वती पते हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक महादेवाचे पद पाठवत आहे. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, अन देवामध्ये देव माझा शिवशंकर. तेजोमय रूप त्याचे शिरावरी जटा, तेजोमय रूप त्याचे शिरावरी जटा, जटेमध्ये गंगा माई रुबाबतीचा मोठा, जटेमध्ये गंगा माई रुबाबतीचा मोठा, कंठामध्ये शोभे त्याच्या नागाचा हार, कंठामध्ये शोभे त्याच्या नागाचा हार, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. कपाळाला शोभे त्याच्या चंदनाचा टिळा, कपाळाला शोभे त्याच्या चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभती रे रुद्राक्षांच्या माळा, गळ्यामध्ये शोभती रे रुद्राक्षांच्या माळा, अंगी शोभोनी आदिशे भस्माचा शृंगार, अंगी शोभोनी आदिशे भस्माचा शृंगार, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. माथ्यावरती चंद्र शोभे कानात कुंडल, माथ्यावरती चंद्र शोभे कानात कुंडल, एका हाती त्रिशूळ शोभे दुसऱ्या हाती माळ, एका हाती त्रिशूळ शोभे दुसऱ्या हाती माळ, कंठी शोभे त्याच्या व्याघ्रांबर सुंदर, कंठी शोभे त्याच्या व्याघ्रांबर सुंदर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. साधा भोळा शिव माझा शांत स्वभाव, साधा भोळा शिव माझा शांत स्वभाव. आपुल्या भक्ताले चरणावरी ठाव, आपुल्या भक्तालाही देई चरणावरी ठाव. कृपा करी भक्तावरी दया सागरा, कृपा करी भक्तावरी दया सागरा. दे अंशो देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, जसा शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.